जय महाराष्ट्र मित्रांनो, संजय गांधी निराधार व shravan bal yojana निराधारांना अनुदान आता DBT मार्फत मिळणार आहे. ते कशा प्रकारे मिळणार आहे ते आपण जाणून घेऊया. शासनाकडून निराधार व्यक्तींना विविध योजनेच्या माध्यमातून महिनाकाठी ठराविक मानधन अदा केले जात होते. हे मानधन लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेत पाठवून संबंधित खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया केली जात होते. आता मात्र थेट DBT मार्फत निराधार अनुदान लाभार्थ्याच्या खात्यात वर्ग केले जाणार आहे. तर संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभासाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेत सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात होता. तो निधी बँकेकडून संबंधित लाभार्थ्याच्या खात्यात वर्ग केला जात होता. या प्रक्रियेस विलंब होत होता, त्यामुळे वयोवृद्ध लाभार्थ्यांना अनुदानासाठी बँकेत खेटे घालावे लागत होते. मात्र आता निराधाराचे अनुदान थेट DBT मार्फत मिळणार असल्याने निराधाराची हेळसांड थांबून बँक कर्मचाऱ्याची कसरत थांबणार आहे. मित्रांनो, सर्वात पहिला तहसीलदाराकडून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जायचे, आता ते डायरेक्ट DBT मार्फत तुमच्या बँकेत जाणार आहे. त्यामुळे तहसीलदार आणि बँक कर्मचाऱ्याची कसरत ही आता थांबणार आहे. त्यासाठी या दोन्ही योजनेचा लाभ घेत असलेल्या पात्र निराधाराकडून आधार कार्ड व मोबाईल क्रमांक संकलित करण्याची प्रक्रिया विभागाकडून सुरू करण्यात आलेली आहे. याबाबत गावस्तरीय तलाठ्यांना आवश्यक त्या सूचना देऊन संबंधित कळवले जात आहे. तर महत्त्वाचं आहे मित्रांनो, हे 30 मे पर्यंत तुम्हाला हे कागदपत्रे जमा करायचेच आहेत, तरच तुम्हाला याचा लाभ भेटणार आहे. तर मित्रांनो, sanjay gandhi niradhar yojana व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांनी येत्या 30 मे पर्यंत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक तलाठी यांच्याकडे देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. या मुदतीत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक न देणाऱ्या लाभार्थ्यांना अनुदानापासून वंचित राहू शकतात. म्हणजे तुम्हाला 30 मेच्या अगोदर आधार कार्ड व मोबाईल क्रमांक हे तुम्हाला द्यावेच लागणार आहे, तरच तुम्हाला याचा लाभ भेटणार आहे. तर कागदपत्रे कोणती लागणार आहे? तर निराधार व्यक्तींना विविध योजनेच्या माध्यमातून महिन्याकाठी ठराविक मानधन दिले जाते. हे आता DBT मार्फत सरळ लाभार्थ्याच्या बँक खात्यात दिले जाणार आहे. यासाठी हयात असलेले प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँकेचे पासबुक आणि मोबाईल नंबर, आधार ज्या बँकेला लिंक असेल त्या बँकेत पैसे जाणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे संजय गांधी निराधार व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्याचे मासिक मानधन आता DBTच्या माध्यमातून थेट बँक खात्यात वर्ग केले जाणार आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.